दोन लाखांच्या चोरीचा अवघ्या दोन तासात पर्दाफाश, स्थानिक गुन्हे शाखेची प्रभावी कारवाई. धुळे शहरातील गढी भागातील बिस्मिल्लाह गादी भंडार या दुकानातून दोन लाख रुपयांची रोख रक्कम चोरीला गेल्याची घटना घडली. मात्र स्थानिक गुन्हे शाखेने तातडीने तपास करत अवघ्या दोन तासांच्या आत या गुन्ह्याचा पर्दाफाश केलाय. पोलिसांनी आरोपी राकेश लामलाल सावळे वय चौतीस याला अटक करून त्याच्याकडून चोरीची रक्कम आणि इतर कागदपत्रे जप्त केली. बिस्मिल्लाह गादी भांडारचे मालक कलीम सलीम तेली यांनी दिलेल्या तक्रारीनंतर धुळे शहर पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तातडीने तपास सुरू केला. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी मध्य प्रदेशातील गिरणगाव भगवापुरा जिल्हा खंडवा येथील रहिवासी यास हल्ली मुक्काम जुने धुळे परिसरात सापळा रचून ताब्यात घेतले. आरोपीची चौकशीत गुन्ह्याची आरोपीने कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीची रक्कम तसेच फिर्यादीचे पॅन कार्ड आणि दुकानाचे व्हिजिटिंग कार्ड हस्तगत करण्यात आले. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही यशस्वी कामगिरी केली. या कारवाईमुळे चोरीचा गुन्हा उघडकीस आला असून पुढील तपास धुळे शहर पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
रविवार दिनांक सत्तावीस रात्री बिस्मिल्ला गादी भांडार धुळे येथे दोन लाख रुपये कॅश व इतर सामान असं चोरी गेल्याबाबत आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता. त्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा धुळे करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की त्या दुकानातच काम करणारा राकेश रामलाल सावले, मूळ राहणार खंडवा, सध्या राहणार धुळे, याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली व गल्ल्यातनं जी पिशवी चोरली होती ज्याच्यामध्ये पाचशे रुपयाच्या नोटांचे दोन लाख रुपये किमती व त्याच्यामध्ये पॅन कार्ड, व्हिजिटिंग कार्ड, त्यानंतर त्याने ते दुकान फोडण्यासाठी जी टॉमी लोखंडी वापरली होती ती, असा सर्व मुद्देमाल काढून दिला व त्याने आपण स्वतः केलेल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपी विरो आरोपी यास मान्य न्यायालयासमोर हजर करून त्याने इतर असे काही गुन्हे केलेले आहेत का व त्याची इतर काही टोळी आहे का याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.